रानडुकराच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. महागाव तालुक्यातील वागद इजारा येथील घटना. वन्यजीव प्राणी आणि मानव यांच्या संघर्षाच्या बातम्या आपण नेहमी बघत आणि ऐकत असतो. बऱ्याच वेळेस या हल्ल्यामध्ये गंभीर इजाही झाल्याचे आपणास दिसून येते. पुन्हा एकदा वन्य प्राणी आणि मानवाचा संघर्ष झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये रानडुकराच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाला असून आजूबाजूला असलेले शेतकरी धावून आल्यामुळे हल्ल्यातील शेतकरी वाचला असल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की महागाव तालुक्यातील वागद इजारा येथील सुधाकरराव नाईक जलाशयाच्या शेत शिवारात सध्या उन्हाळी पीक ज्वारी, तीळ, भुईमुग या पिकाच्या सोंगणीचा हंगामाची लगबग चालू आहे. शेतात काम करत असताना दशरथ महादू वंजारे वय 55 वर्ष यांच्यावर ज्वारीतून अचानक आलेल्या रानडुकराने हल्ला चढविला. रानडुकराच्या हल्ल्यात दशरथ महादू वंजारे गंभीर जखमी झाले आहे. घटना घडताच आजूबाजूचे शेतकरी मदतीला धावून आल्यानंतर या रानडुकराने पळ काढला. जखमी शेतकऱ्याला उपचारासाठी रुग्णवाहिकेने यवतमाळ येथे हलविण्यात आले. वन विभागाच्या माध्यमातून शाश्वत दीर्घकालीन परिणाम देणारे धोरण राबविण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांमार्फत करण्यात येत आहे.